यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा शहरात रेल्वे उड्डाण पुलासाठी खोदलेल्या खड्ड्यात ४ अल्पवयीन मुलांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत्यू झालेली मुलं ही 10 ते 14 वर्ष वयोगटातील होती. पावसामुळे खड्ड्यात पाणी साचलं होतं. मुले खेळत असताना पाण्यात बुडाल्याची माहिती स्थानिकांकडून देण्यात आली आहे. स्थानिक नागरिकांनी तातडीनं मुलांना पाण्यातून बाहेर काढलं, मात्र रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. रेल्वे उड्डाण पुलासाठी खोदलेल्या खड्ड्याभोवती सुरक्षेची कोणतीही व्यवस्था न केल्यामुळे ही घटना घडल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे निष्पाप बालकांना प्राण गमवावे लागल्याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या घटनेमुळे दारव्हा शहरात हळहळ आणि शोककळा पसरली आहे. मृत मुलांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात शोकाकुल वातावरण आहे. रेल्वे उड्डाण पुलासाठी करण्यात आलेल्या कामात सुरक्षा न पाळल्यानं 4 निरागस बालकांचा बळी गेलाय. या प्रकरणी जबाबदारांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.